पाथर्डी तालुक्यातील डोंगरवाडी गावातील गीते कुटुंबियांवर प्राणघातक हल्ला झाला असून या हल्ल्यात जखमी झालेल्या वयोवृद्ध महिला अलका गीते यांना उपचाराकरता जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डोंगरवाडी गावाचे सरपंच उद्धव गीते व त्यांच्या साथीदारांनी हा हल्ला केला असल्याचा आरोप रामकृष्ण गीते यांनी केला. गावात पाणी असून सुद्धा डोंगरवाडी गावात मागील अनेक दिवसांपासून ग्रामस्थांना पिण्याचं पाणी का मिळत नाही असा प्रश्न रामकृष्ण गीते यांनी सरपंच उद्धव गीते यांना विचारला होता. या प्रश्नाचा राग येऊन सरपंच गीते व त्यांच्या साथीदारांनी मिळून घरावर हल्ला चढवून घरातील व्यक्तींना जबर मारहाण केली असल्याचं रामकृष्ण गीते व कुटुंबियांनी म्हटलंय.
मी ज्ञानेश्वरी रामकिसन गीते. आम्ही डोंगरवाडी इथे राहतो आणि आमच्या घरावर सकाळी हल्ला झाला. हल्ला उद्धव अंजबा गीते यांनी केला. माझ्या आजी जेव्हा वाचवण्यासाठी गेली तेव्हा तिच्या गळ्यातलं पण त्यांनी ओढून नेलं आणि तिला मारहाण पण केली. आम्ही सगळं झालं तेव्हा मी तिथेच होते. माझ्या आईला पण त्यांनी मारहाण केली.
मी रामकृष्ण सर्वगीते, राहणार डोंगरवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा Ahmednagar. माझ्या घरी आमच्या गावचे सरपंच उद्धव अंजाव गीते यांनी माणसं पाठवून मारहाणी केली आणि दरोड्या दरोडा टाकण्यासारखा एक प्रकार केला होता. आधी मी याच्या आधी एक एफ I R दिली होती, पण त्याच्यावर काही कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. आणि आज सकाळी माझ्या आईला व माझ्या पत्नीला ह्या लोकांनी घरी येऊन मारहाण केली आणि दमदाटी केली की तुला जीवच मारून टाकू जर पोलीस स्टेशनला गेलीस तर.
डोंगरवाडी गावात एका शाळेचं बांधकाम सुरू असून ग्रामपंचायतीच्या मालकीच्या विहिरीतून आर्थिक तडजोड करत सरपंचांनी पाणी विकलं असल्याचा आरोप डोंगरवाडी येथील ग्रामस्थ करतात.